आता आपण zanzanit तिखट mutton rassa बनवत आहोत.
तेल घेतलेलं आहे. तेल टाकून बारीक चिरलेला कांदा टाकून आपण मस्त असं तळून घेणार आहे. आता गोल्डन कलर आलेला आहे. आता आपण यामध्ये खोबरं टाकून घेतलेलं आहे. थोडंसं खोबरं परतू द्यायचं. तर यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकू. 2 चमचे आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे. हे छान परतून घ्यायचं. 1 चमचा हळद, आता लागेल तसे टाकायचे. हलवून घ्यायचं.
आणि हाताने वेळ लागत आहे म्हणून
आता याच्यामध्ये मटण टाकूयात. बघा हे किती मस्त दिसते. मला वाटते थोडंसं नमक लागेल म्हणून मी वरतून थोडंसं टाकलेलं आहे. माझे कुकर आहे, ह्याला असं धरून हे टॉस करायचं. गॅस लहान करायचा आहे. परत एकदा हलवून घ्यायचं. आता आपण याला थोडंसं झाकण लावून घेऊया.
तोपर्यंत आपण तिखट भाजीची तयारी करूयात. हे कुटलेलं खोबरं आहे, ते असं मस्तपैकी भाजून घ्यायचं, गोल्डन कलर येईपर्यंत. असा मस्तपैकी गोल्डन कलर आलेला आहे. आता आपण गॅस बंद करूया. त्याला थंड व्हायला ठेवून देऊ. 5 मिनिट झालेली आहेत, तरी आता आपण काढून बघूयात कसं झालं. हे असं पाणी सुटलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये गरम पाणी घालणार आहोत. ते पाणी होईपर्यंत इतकंसं पाणी घालून घ्यायचं आहे आणि आणखीन एकदा झाकण लावून चिट्टी घेऊयात. भाजलेलं खोबरं होतं ते थंड झालेलं आहे. आता आपण ते मिक्सरमधनं काढून घेऊयात. खोबरं असं छान तेल सुटेपर्यंत वाटून घ्यायचं. कांदा परतून घेऊयात छान असा. हे झालं अळणी मटण. आता आपण याचं करूया तिखट रस्सा भाजी झणझणीत. हा भाजलेला कांदा आता आपण काढून घेऊयात. त्याच कढईमध्ये आता आपण तेल टाकून घेऊयात. आता आपण हे करत मटण. त्यात थोडंसं खोबरं, अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट, आता घरी बनवलेला काळं तिखट हे आम्ही घरी बनवतो. आमच्या सासूबाईंच्या रेसिपी काळ्या तिखटाची, ते खूप छान आहे. असं घ्यायचं, बघा कलर कसला सुंदर येतोय. असं तिखट पूर्ण असं भाजलं गेलं पाहिजे तेलामध्ये. असं छान असं परतून घेऊन झालेलं आहे. आता आपण टाकणार आहोत कांदा भाजून काढलेला. असं थोडंसं परतून झालेलं आहे. गॅस थोडासा मोठा केलेला आहे. ते आळणी मटण केले त्यातलं थोडासा रस्सा टाकून घेतलेला आहे. गॅस लहान करायचा. थोडासा मसाला त्या रस्सात शिजू द्यायचा. तर मस्त असं तेल सुटेपर्यंत ठेवायचं. मध्ये मटण मसाला टाकूया, छोटा चमचा मसाला डब्यातला. असं मस्तपैकी झालेलं आहे हे. आता ते आळणी मटण केलेलं होतं ते आता आपण याच्यामध्ये टाकूयात सगळं. आपण मीठ नाही घालायचं कारण आळणी मटणला मीठ घातलेलं आहे. तुम्हाला यात पाणी ॲड करायचं असेल तर करू शकता. मी थोडंसं पाणी ॲड करत आहे. हे बघा असे झालेलं आहे. आता यामध्ये आपण थोडंसं भाजलेलं खोबरं पेस्ट करून घेतलेले तेल सुटेपर्यंत ते टाकूयात. खोबऱ्याची पेस्ट करून घेतलेले तेल सुटेपर्यंत ते आपण टाकतो.
बघू शकतात कसं त्याला हे झालेलं आहे तिखट ते. असं बारीक उकळी 2-3 मिनटं शिजू द्यायचं. अशा तऱ्हेने तुम्ही पण खा आणि मला कमेंटमध्ये सांगा कसं झालं होतं ते.